Vidhwajit thakur ठोकतोय लगातारचा हा चौथा.
तुझ्यासोबत कालचा आमचा व्लॉगचा किंग.
त्याला त्याला
बघायचे झाले तर मला तीन चार वर्ष असं बाहेर खेळावं लागेल, त्याच्यानंतरच माझी टीम ती बाहेर येऊ शकते.
नमस्कार मित्रांनो, मी मयूर वाघमारे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मयूर वाघमारे व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर. आज Raigad Premier League rubber ball edition पर्व पहिले दिवस तिसरा आहे. त्याच्यामध्ये Vidhwajit thakur, किरन पवार, Sumit dhongade आणि अजय पाटील असे चार कॅप्टन आपले संघाला घेऊन उतरणार आहेत. तर विश्वजित ठाकूरचं आयकॉन असणार आहे भावेश नाईक, जो दारावे गावातून बिलॉंग करतो. तसंच किरण पवारचा आयकॉनसुद्धा दारावे गावातूनच येतो, तो म्हणजे धीरज भोईर. आणि अजय पाटील याचा आयकॉन असणार आहे खालिंग गावचा प्रिन्स ऑफ भिवंडी, ज्याला आपण ओळखतो म्हणून Vivek shelar. आणि चौथा आयकॉन असणार आहे Darshan Bandekar, जो Sumit dhongade याच्या टीममध्ये खेळणार आहे. तर नक्कीच Sindhudurg वरनं तो येणार आहे. त्याचा परफॉर्मन्स बघायला तुम्हीसुद्धा ग्राउंडवर या आणि मी सुद्धा पर्सनली त्याची मॅच बघायला जाणार आहे, कारण की खूप चांगला फलंदाज पण आहे आणि तशी गोलंदाज पण आहे. आणि आज जर पावसाची जर साथ भेटली तर नक्कीच त्याची बॉलिंग बघायला सगळ्यांना आवडेल. तर चला जाऊया डायरेक्ट ग्राउंडवरती आणि तुम्हाला आज या व्लॉगमध्ये विश्वजित ठाकूरची बॅटिंग, बॉलिंग, तसेच विवेक शेलारची बॉलिंग, बॅटिंग, सर्व काही, किरण पवारची स्पेशली तुम्हाला खूप टायमानंतर बॅटिंग पाहायला मिळणार आहे. तर होप सो तुम्ही सोबत असा माझ्या शेवटपर्यंत व्लॉगमध्ये. ग्राउंडवर मी आता पोहोचतोय पाच मिनिटामध्ये, पण तेवढ्यातच आमच्या ग्रुपवरती मेसेज आला की well played Chambo. Well played Chambo याचा कारण असं आहे की त्याने पहिल्याच मॅचमध्ये पहिलीच फिफ्टी मारलेली आहे आणि चांगली बॅटिंग करतो यावर्षी. त्याने विश्वजित ठाकूरच्या अगेन्स्ट पण चांगली बॅटिंग केली आणि त्या संघाविरुद्ध त्याने पन्नास रन केलेत. तर त्याला टोटल प्राईज दिला गेला आहे विशाल दादाकडून दोन हजार आणि पाचशे रुपये पण कोणीतरी दिलेत. टोटल पहिल्याच मॅचमध्ये त्यांनी कमवलेत अडीच हजार रुपये. तर हा चांबो कोण आहे तुम्हाला ग्राउंडवरती जाऊन दाखवतो आणि नक्कीच तुम्ही त्याला बघून थोडा शॉक व्हाल, परंतु खूप बॅटिंग चांगली करतो नेहमी. त्याची बॉडी लँग्वेजवरून वाटणार नाही की तो प्रॉपर बॅट्समन आहे की काय, बट ज्या प्रकारचा त्याचा बॅट फ्लो आहे आणि ज्या प्रकारची त्याची बॅटिंग स्टाईल आहे ते नक्कीच खूप चांगली आहे. म्हणजे मला मला तरी खूप आवडते. यावेळी पावसाळ्यात त्यांनी खूप चांगल्या चांगल्या ठिकाणी परफॉर्मन्स केला आहे. तर जाऊया आता ग्राउंडवरती डायरेक्ट. ग्राउंडवरती पोहोचलो मी आणि ऑलमोस्ट बघू शकता गाड्या किती बाहेरच पार्क केल्यात. सर्वजण आपापली गाडी व्यवस्थित लावतात हे बघा, कारण की इथून कन्स्ट्रक्शनच्या गाड्या पण जातात पुढे. दादा आलाय, महेश दादा, महेश स्पोर्ट्सचे ओनर. पनवेलचे लेदर खूप चांगले खेळतात. आतमध्ये चालू आहे मॅच.
मी आधी गाडी लावतो.
चांगली फिल्डिंग देखील आपल्याला पाहायला मिळाली.
तर किरण दादा आणि त्याची टीम इथं होते रेडी, त्यासोबत सिद्धेश वगैरे पण आहेत.
आयकॉन खेळाडू जो खेळणार आहे त्याला फक्त
आतमध्ये चालू आहे मॅच. काय रे, शाळा चोरून आल्या हो? शाळा झाली का? मग शाळाच झाली मग कवा?
धावांची गरज आहे. Vidhwajit thakur ठोकतोय लगातारचा हा चौथा षटकार. विश्वजीतचा आता आक्रमण. एज लागली आहे पाठीमागे, फ्लाइंग स्लिप मध्ये विनीत स्ट्रोक जातोय सरळ आमच्या डीजे एस डीजे वरती आणि या चौकारानं या मॅच वरती
लगेच लगेच क्विक ऍक्शन घ्या.
तर मित्रांनो, रायगड प्रीमियर लीगला भेट देत आहे मिस्टर केवल केने आणि Pawan kene.
केवल आर्टचे ओनर्स युवा उद्योजक केवल पाटील यांचा सुद्धा आम्ही सन्मान घेतो.
केवल केने का पाटी?
फिल्डिंग टीमला सूचना दिल्या, क्षेत्ररक्षण लगेच लावून घ्या आपण.
मग केवल आहे तरी काय? तेच बोललो, केवल केने.
सूरज आतमोडे सर आणि अमित म्हात्रे सर आपल्या समोर जॉईन आहेत.
आणि गाईज बघा, अभ्यास करून घेत आहेत पवनकडून.
मॅन ऑफ the match. तेरा बॉल मध्ये एक्केचाळीस धावांचा वादळी खेळ त्याच्यावरती Vidhwajit thakur ठरलाय पहिल्या मॅचचा man of the match.
सर सेनापती आमचे सुमित दादा धोंगडे इथे झालेले आहेत आणि त्यांची टीम लिस्ट आता इथे काढलेली आहे. ही आहे टीम लिस्ट. प्लेइंग इलेव्हन नाही दिली वाटतं अजून.
मोहन शेठ गबरे सर यांना विनंती करेन आपण अतिथी कक्षामध्ये आसन ग्रहण करावं.
आणि आपल्यासोबत Sindhudurg एक्सप्रेस मिस्टर दर्शन. कसं वाटतं तुला ग्राउंड बघून? पावसाळी क्रिकेट कसा आहे आपला?
वीर मराठा जुनियर पंच संघ मालक हर्षद शिंदे साहेब आपला आम्ही सन्मान करतो.
तुला पब्लिकने आधीच सांगते, Sindhudurg च्या पब्लिक बोलतंय का त्याचा एक दहा मिनिटाचा पहिले पूर्ण भाषण पाहिजे आम्हाला. तर दर्शन पण आला, आता त्याची पुढची मॅच आहे.
पाटील त्यांचं विशेष सहकार्य, साहेबांचं मनापासून धन्यवाद. मोमेंटो स्पोर्ट्स गॉगल आपण देतोय बिलिनियर चॉईस कडून गॉगल, त्यानंतर कॅप आपण देतोय R S twenty twenty sports Rohan Karanjkar आणि चेतन सुरुबे यांच्याकडून गॉगल देतोय बिलिनियर चॉईस, जी आपण पाहतोय आम्हाला स्पॉन्सर केले त्यांचं मनापासून धन्यवाद. कॅप देतोय सिक्सर सुप्रीमो कडून आपण बॅट देतोय आणि आजच्या बॅटचे स्पॉन्सर आहे जागृती स्पोर्ट्स यांच्याकडून एक बॅट देतोय. ही नामांकने सलामीची जोडी पाठवा लगेच. अमित म्हात्रे सर आपण जॉईन व्हा, कॉल द्या कारण वेळेला आपण महत्व देतो.
मोठ्या दादा झालाय पहिल्याच मॅचला मॅन ऑफ the match आणि त्याला एवढे सारे गिफ्ट.
तर एकदा मोठे अभिनंदन, खूप छान खेळ पाहायला मिळाला, त्याचं खूप मोठ्या आपण पाहतोय.
चांबो, काय वाटतं तुला? बॉलिंग चांगली झाली असती वाटतं, एवढं सगळं तुलाच भेटलं असतं.
विश्वजीतशी आम्ही जरूर संपर्क साधतो.
तर मित्रांनो, हाच तो चांबो पहिल्या मॅचला पन्नास केलेला, हाच तो.
विश्वजीत मगाशी सुद्धा आम्ही चर्चा केली, आता पुन्हा एकदा जॉईन झाले.
मॅन ऑफ the match घालवली पाहिजे बॉलरांनी याच्या.
चांबो प्रफुलचं आक्रमण होतं जेव्हा अर्धशतक झालं, संघावर दबाव होता, विकेट मिळत नव्हती.
परत पन्नास मारशील? परत पन्नास मारशील का?
मागच्या दोन षटकामध्ये आपण पाहतोय कमबॅक छान केला, मात्र उत्तरार्धामध्ये हलक्या स्टाईलला आपण खेळ संपवला.
नक्की का? आता मी आले ना, बॉलिंग चांगली टाकतील आता.
काय म्हणाले या सामन्याबद्दल अ, कुठलाही दबाव आज तुमच्या टीम मध्ये जाणवत नव्हता आणि सर्वांचा खूप चांगला खेळ पाहायला मिळाला.
दबाव तर काहीच नव्हता, कारण सेव्हन्टी टू टार्गेट ठीक आहे. रबर बॉलर रन चेस होतात आणि स्पेशली त्याच्यामध्ये पाऊस पण नव्हता, त्याचा मला एक अ, फायदा मिळाला आणि आशीर्वाद तसे षटक अ, त्याने मला मॅचमध्ये कमबॅक करून दिलं.
कमान घारदा, बेस्ट ऑफ लक. घारदा आणि सुमित दादा चालला बॅटिंगला.
धावांचा पाठलाग करत असताना ऑफस्टंपच्या बाहेरचा हा बॉल वाईटच्या मदतीनं टीम धावसंख्या होतीये आठ.
आतमध्ये चालू आहे मस्त पाऊस आणि बघू शकता पाहुणे मंडळी आली आहे.
पहिलं षटक प्रगतीपथावरती असताना पाच चेंडूंचा खेळ संपलाय, आठ धावा धावफलकावरती आहेत.
पाहुणे मंडळी, कसं वाटतंय मोन्या, तुझी परवा मॅच आहे, असा पाऊस असला मग?
एटी सिक्सचा टार्गेट चेस करायचंय आणि अशा परिस्थितीमध्ये किरण
कुणाल, तुझ्यासोबत तुझ्यासोबत कालचा आमचा व्लॉगचा किंग
मोठे फटके खेळण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांना साथ मात्र लाभत नाहीये. राईट हँडेड बॅटर, लेफ्ट हँडेड बॅटरचं कॉम्बिनेशन आहे.
जलता रे सर.
फील्ड पोझिशन मध्ये वारंवार बदलाव केला जातोय. Sumit dhongade स्मरणिका नवखर अलिबाग संघाला लीड करतोय. पुन्हा एकदा वाईड बॉल आलाय, थोडीशी दिशा हरवली, मात्र मॅच मध्ये कायम राहणार. दोन चेंडू दहा धावा. किरण बॉलला टोलवलाय मॅच मध्ये सहा धावा.
बोलत राहा, बोलत राहा.
दहा हजार लोक हा सामना एन्जॉय करतायत. किरन पवार, पवारची पॉवर आणि हा सामना फिनिश केलाय. Remember the name Kiran Pawar. त्रेचाळीस धावांचा वादळी खेळ आणि या षटकारानं सामना जिंकलाय तो श्री समर्थ माऊली स्पोर्ट्स पनवेल संघाने. एकदा जोरदार टाळ्या.
तुम्ही काय रे शाळा सोडून आले? तुला मास मास्तर मारतील. शालेन व्हिडिओ कुणाल यांचा व्हिडिओ पाठवून दे. मी तर टेबल मांडता शालेत बोल. हा? ते करत माझ्यावर बघ.
लेट केले बॉल तो क्षेत्ररक्षक डीप मध्ये आहे.
अशाच प्रकारे फॅन्स भेटलेले आहेत मयूर यांचे.
क्षेत्ररक्षक यावेळेस फक्त सिंगल मिळाली, धावसंख्या एक पुढे जाईल. स्कोर जाऊन पोहोचलाय तो सहा सात, सेवन on the board.
पाटान असं फोडतील ना मस्त.
Second over षटक दोन मोठी धावा.
हे सगळं लाईन आपल्या बिर्याणीसाठी. तुम्हाला वाटत असेल हे लाईनीत मॅच बघायला बसले, असं काय नाही, ती लाईन आहे ऍक्च्युअली. तिथून लाईन चालू आहे, बिर्याणीसाठी लाईन लावली ते.
तर व्हाईट बॉल जातो. जास्त यांना हा कारनामा
केल्या आणि म्हणूनच असे खेळाडू महान बनतात. परंतु इकडे मात्र हा स्ट्रोक योगेश पेंडकरचा फसलाय आणि इकडे मात्र शॉट साठी जरूर गेला होता. बॅकवर्ड स्क्वेअर व्हाईट बॉल अब तक छप्पन. यावेळेस मात्र आडवा बॅट ऑन साईडला क्षेत्ररक्षक डीप मध्ये आणि त्याला मात्र चेंडूला दिले उलटा. साई याच्याकडून सुद्धा पारितोषिक असेल. What a shot! अप्रतिम फटका, कव्हरच्या वरतून उडवलाय Darshan Bandekar. चेंज ऑफ पेस, थोडीशी कडून पारितोषिक आहे. समोरच्या दिशेला हॅट्रिक केलाय आणखीन एक Darshan Bandekar आसपास नेऊ शकेल आणि एक चांगली टोटल मात्र पाहायला मिळेल. यावेळचा चेंडू बाहेर जाणाऱ्या चेंडूला छेडछाड करण्याचा प्रयत्न आणि इकडे मात्र.
बाहेर जाऊन खेळत आहेत तसे पण माझ्या कोकणातले तिकडचे प्लेअर खेळावे या हेतूनेच मी बाबा बाहेर यायला बघतोय खेळायला, कारण माझी टीम पण माझ्यासोबत चालेल या हिशोबाने. पण माझे प्लेअर जर बघायचे झाले तर मला तीन चार वर्ष असं बाहेर खेळावं लागेल, त्याच्यानंतरच माझी टीम ती बाहेर येऊ शकते. या स- आणि मी माझ्या टीमला सपोर्ट करतोय, जे जेवढं होईल तेवढं माझ्याकडनं माझ्या टीमला जेवढे स्पॉन्सर पाहिजे तेवढे पण मी करतो, पण माझ्या टीम यायला बघत नाही आहे. तर माझी एक रिक्वेस्ट आहे की माझ्या टीम कोकणातली टीम जर असेल तर त्यांनी प्लीज बाहेर यावून खेळावं आणि आपला गेम दाखवून अशी एक कोकणातली टीम जशी रायगडची टीम आहे तसं पण आमच्या कोकणातली टीम यावी हिशोबाने.
आणि अ, सगळ्या कॉमेंटेटरचा एक फेवरेट प्रश्न जो लास्ट असेल, तब्बल सगळ्यांना ऐकून घ्यायला जाणून घ्यायला आवडेल की तब्बल किती वेळा तू पाच बॉलमध्ये पाच षटकार मारलेत आणि सहावा षटकार मारण्याची संधी असताना तो मिस केलाय आणि तो कधी पाहायला मिळेल का, हा शेवटचा प्रश्न.
चौदा वेळा मारलेत पाच बॉल पाच षटकार. आणि असं माझं अजून टार्गेट नाही की मी कोणाला पण सहा बॉल सहा मारेल. जेव्हा मॅचचं माझ्या विजय असेल म्हणजे जिंका चेसिंगमध्ये असेल आणि मला छत्तीस रन पाहिजे असेल तर मी छत्तीस सहावा सिक्स मारेल, जर गरज नसेल तर मारणार नाही सर.
तब्बल चौदा गोलंदाजांना सहा बॉल सहा षटकार मारण्याची संधी असताना सन्मान देणारा महाराष्ट्र टेनिस क्रिकेटमधील एक जबरदस्त खेळाडू दर्शन, तुझं मनापासून आभार की तो या स्पर्धेमध्ये आला, चांगला खेळ केला, सगळ्यांची मनं जिंकली.
रायगड प्रीमियर लीग दिवस तिसरा संपलेला आहे आणि आता आमची प्रॅक्टिस चालू होते. संध्याकाळचे वाजले पाच. तिकडं मार जी कटक्या दाखवतो येईल मुस्कडा माझी. आणि आपल्यासोबत प्रॅक्टिसला उद्या खेळणार आहे, तर आज प्रॅक्टिस करते पवन दादा केने.
बघा तुम्ही मॅच उद्या आणि द्या शिवा. हे मी मी आता मी.
तर गाईज प्रॅक्टिस करून मी चाललो आता घरी. आणि आज तुम्हाला क्वालिफाय झालेले संघ सांगायचे राहिले. त्याच्यामध्ये पहिला संघ क्वालिफाय झाला सुपर ट्वेल्वसाठी, तो Vidhwajit thakur चा, जो वन साईड सुपर ट्वेल्वमध्ये क्वालिफाय झाला. आणि सेकंड पोझिशनसाठी थोडीशी लढाई करावी लागली, ती म्हणजे kiran pawar आणि Vivek shelar या दोन संघामध्ये. परंतु विवेक शेलारच्या गोलंदाजीवर kiran pawar बाद झाला आणि तो सामना kiran pawar हारला शेवटचा. आणि क्वालिफाय नाही झाला. सो आजचे क्वालिफाय झालेले दोन संघ ते म्हणजे Vidhwajit thakur आणि अजय पाटील, जो हे दोन संघ कॅप्टन होते. आणि तेच तुम्हाला पुढे बघायला भेटतील, ज्याच्यामध्ये भावेश नाईक आयकॉन होता आणि सेकंड होता Vivek shelar. तर आजचा दिवस छान गेला. योगेश दादा पण भेटला आज, नंतर Darshan Bandekar सुद्धा भेटला. त्याने पण चांगली बॅटिंग केली, परंतु दोन्ही सामने तो लवकरच हारला. उद्याच्या दिवसाला असणार आहेत जे चार आयकॉन, त्याच्यामध्ये माझ्या मते जे मला आठवण येतात ते म्हणजे दिनू कांबळे, नंतर Pawan kene सुद्धा येणार आहे. Pawan kene ॲक्च्युली पहिल्या दिवशीच खेळणार होता, परंतु काही कारणास्तव त्याला यायला नाही भेटलं. सो आता तो उद्या खेळतोय, म्हणजे चौथ्या दिवशी, तो म्हणजे मोरबी संघामध्ये. थर्ड आयकॉन असणार आहे केतन म्हात्रे आणि चौथा आयकॉन असणार आहे कोण आहे कोण आहे नाही आठवत आहे. सो उद्याचे पण आयकॉन खूप चांगले येणार आहेत आणि ते संघ पण चांगले आहेत आणि पनवेलचे सर्व संघ आहेत. सो खूप मजा येणार आहे उद्या. तर भेटूया आता उद्याच्या व्लॉगमध्ये. हा होता आज दिवस तिसरा आणि छान असा लवकरच संपला, निर्विवाद दिवस संपला. सो उद्याच्या मॅचसाठी आपण लवकरच जाणार आहोत बघायला, कारण की पहिलीच मॅच केतन म्हात्रेची आहे. तर बघूया आता केतन म्हात्रे उद्याला कशी बॅटिंग करतोय. अक्षय पवार पण त्याच्या अपोजिट असणार आहे. सो बघण्यासारखी लढत होणार आहे. चलो बाय बाय, आजच्यासाठी एवढंच, भेटूया उद्या.